नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही अस्मितबरोबर बोलायला जाते तेव्हा मात्र तेथे परत ती मेहंदी काढायला बसते. तर रेवा तिला विचारते की काय गं, इतकं सिक्रेट होतं का म्हणून लगेच मेहंदी काढता काढता तू निघून गेलीस, असे काय बोलत होते? असं तर नाही ना तू काही शाळा करणार आहे, अक्षय तर तुझ्या अजून सुद्धा मनात तर नाही ना, म्हणून त्यासाठी तू काहीतरी करते. तेव्हा रमा मात्र हसते आणि रेवाला म्हणते, असं कसं होईल रेवा, अगं यांच्यासाठी माझ्या मनात तर नेहमीच जागा असेल, पण तू काळजी करू नकोस, आता मात्र माझं अस्मित बरोबर लग्न होते, त्याच्यासाठी मी माझ्या मनात वेगळी काही अशी जागा निर्माण करते. रेवा म्हणते की हो हो, मग ते चांगलंच आहे. तर लगेच जी मेहंदी काढणारी मुलगी असते तर ती रमाला विचारते की काय हो, आता तुमच्या मेहंदीमध्ये तुमचे यांचे नाव लिहायचे का? तेव्हा रमा म्हणते की हो हो, पण पूर्ण नाव लिहू नको, फक्त नावाचं पहिलं अक्षर लिही अ. तर लगेच रेवाला मात्र धक्का बसतो आणि असं नाव लिही की त्यांना खूप शोधून काढावे लागेल. तर लगेच रेवा विचारते की का गं, फक्त तू अच नाव का लिहिते, पूर्ण नाव का नाही? अगं मी तर अक्षयचं पूर्ण असं नाव लिहिलं अक्षय. आणि ती रमाला मुद्दाम दाखवते तर रमाला मुद्दाम हसू येतं. रेवा लगेच थोडीशी नाराज होते आणि काय गं, काय झाले, का हसतेस असे विचारते. तर रमा म्हणते की अगं नाही, काही नाही. तर रेवा म्हणते अगं हसलीस आहे तर सांग ना मग का हसलीस? तेव्हा रमा म्हणते की अगं लग्नानंतर जर तू पूर्ण नाव लिहिलेस तर मग मी समजू शकते, पण जर लग्नाच्या अगोदरच तू हे पूर्ण नाव लिहिले तर मग काय गंमत? तेव्हा रेवा विचारते की गंमत गंमत कसली? तर रमा म्हणते की काय रेवा अगं इतक्या वेळेस तू लग्न केले, थांब मी तुला सांगते, अगं जर तू तुझ्या मेहंदीचा हात तुझ्या नवऱ्याला दाखवला आणि हातावरच ते अक्षय इतकं मोठं लिहिलेलं त्यांना दिसणार, मग त्यात काय गंमत? गंमत तर तेव्हाच येईल जेव्हा तू तुझा हात त्यांना दाखवशील, परंतु नाव मात्र त्यांना शोधावे लागेल. रोमांटिक. तर रेवा म्हणते की हो हो अच्छा, म्हणजे गंमत म्हणून तू फक्त नाव लिहिते की अस्मित आणि अक्षयचं नाव अ पासून सुरुवात होते म्हणून की काय? तेव्हा रमा म्हणते की तुला जे समजायचं असेल ते तू समज, परंतु मला मात्र त्या रोमांटिक गोष्टी हव्यात. हातात हात घेणं, तो पहिला स्पर्श आणि मेहंदीचा सुगंध घेणं आणि मग त्या हातावर नाव शोधणं, हे सर्व मला माझ्या आयुष्यामध्ये हवंय, म्हणून ह्या सर्व रोमांटिक गोष्टी मी करते. तेव्हा रेवा म्हणते की अगं जरी ह्या गोष्टी असे आमच्यात नसल्या तरी आमच्यात रोमांटिकपणा घडणार नाही असे तर नाही ना? तेव्हा रमा हसून म्हणते की आता काय माहिती बाबा. आणि लगेच ते मेहंदीवाल्या मुलीला म्हणते की हे बघ येथे लिहे, अगदी व्यवस्थित लपव, अजिबात सापडायला नको. तेव्हा रेवाचं सर्व लक्ष रमाकडे असते आणि ती थोडी जलाव फील सुद्धा होते. त्यानंतर रमा मात्र खूप छान असे तिच्याकडे बघून हसते. त्यानंतर इकडे मयुरी मात्र रूममध्ये एकटीच विचार करत असते आणि तेवढ्यात तेथे अभि येतो. अभि इतका चिडलेला असतो की अगं ते तर खाली मेहंदी काढतात आणि मी ना तेव्हा अभि इतका रिॲक्टिव्ह होतो. तेव्हा मात्र मयुरी त्याला म्हणते की अभि अरे शांत हो, जरा रागावर कंट्रोल ठेव, रेवा आता फक्त तुझीच होणार आहे हे मात्र नक्की. तेव्हा अभि थोडा स्वतःला शांत करतो. त्यानंतर इकडे आद्याही सर्वांना म्हणते की आता मेहंदी बाद झाली, आता थोडंसं नाचूयात, मस्तपैकी एन्जॉय करूयात, कमॉन यार चला नाचूयात म्हणून लगेच ती गाणंसुद्धा ती लावते. तेव्हा गाणं सुरू झाल्यानंतर लगेच सर्वजण डान्स करायला सुरुवात करतात. अक्षय सुद्धा धावतच येतो आणि डान्स करत असतो. डान्स करता करता रमाकडे सुद्धा डान्स करायला जातो, परंतु रेवा मात्र त्याला परत लगेच आपल्याकडे खेचून घेते. परंतु अक्षय मात्र तिचा दुसरीकडे डान्स करायला नादी लागल्या तेवढ्याच लगेच तो रमाजवळ येतो आणि दोघेसुद्धा एकमेकांकडे बघून डान्स करत असतात. सर्वजण डान्स करण्यामध्ये इतके मग्न होतात का कुणाचं कुणाकडे लक्ष नसते आणि सर्वजण गाण्यामध्ये मग्न झालेले असतात. आणि तेवढ्यात शशिकांत लगेच ते गाणे बंद करतो. तर लगेच सर्वजण थांबतात. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय काय फालतू गाणे लावले आणि काय फालतू डान्स करतात, माझ्या बछड्याचं लग्न आहे, बछड्याचं, त्यामुळे जे काही होय गाणी कशी असली पाहिजे अगदी जोरदार, माझ्या बछड्याचं लग्न आहे उद्या आणि ते पण माझ्या आवडत्या सुनेबरोबर, रेवाबरोबर. तेव्हा शशिकांतने गाणं सुरू केल्यानंतर लगेच शशिकांत अगदी खुश होऊन डान्स करायला सुरुवात करतो. अगदी त्याच्या मनाप्रमाणे तो गाणं लावतो आणि अक्षयबरोबर अक्षयचे हात धरून डान्स करायला सुरुवात करतो. परंतु अक्षयला मात्र खूप राग येतो आणि अक्षय लगेच रागाने बाजूला होतो आणि आपल्या रूममध्ये येऊन तो दरवाजा लावायला लागणार, तोच दरवाजातून बघत असतो. तेव्हा मात्र रमाचे लक्ष जाते. रमासुद्धा ही काकांबरोबर, आनंदबरोबर आणि या सर्वांबरोबर डान्स करत असते. तेव्हा लगेच रमाचे लक्ष गेल्यानंतर रमा लगेच काकांना म्हणते की मी पाणी पिऊन येते आणि ती पाणी पिण्याच्या लगेच कारणाने किचनमध्ये येते आणि एका बाजूला थांबते, म्हणजे अक्षयच्या भिंतीच्या कडेला, आणि अक्षयला आहो आहो असा आवाज देते. तेव्हा अक्षय दरवाजाच्या मागे लपतो आणि काय ग रमा असे विचारतो. तेव्हा रमा विचारते की काय हो, तुम्ही असे अचानक का आतमध्ये निघून आलात, काय झालं होतं? तेव्हा अक्षय चिडून म्हणतो की मला हे सर्व सहन नाही होत, मला केव्हाचा उद्याचा दिवस उजळतोय असं झालंय. तेव्हा रमा म्हणते की अहो मला कळते तुमची चिडचिड होते, परंतु ठीक आहे, हे बघा अगोदरच रेवा आपल्यावर लक्ष ठेवून आहे, जर तिला संशय आला तर मग अवघड होईल. तेव्हा अक्षय विचारतो की अगं मग मी काय करू? तेव्हा रमा सांगते तुम्ही एक काम करा, परत जा आणि तिकडे जाऊन नाचा आता. अक्षय म्हणतो की काय खरंच जाऊन नाचू? तर रमा म्हणते की हो अहो खरंच, कारण कसे आहे की तुम्हाला दाखवावे लागेल यांना की तुम्ही या लग्नात आनंदी आहात म्हणून, आणि जर तिला कळले तर ती सावध होईल आणि सर्व काही फिसकटेल. तेव्हा अक्षय रागावून म्हणतो की रमा मला त्या मुलीचं थोबाड सुद्धा बघूशी वाटत नाही, तिचं सुद्धा नाही आणि त्या शशिकांत मुकादमचं सुद्धा नाही. तेव्हा रमा म्हणते की हो मला कळते, पण फार दिवस तुम्हाला आता चेहरा नाही बघावा लागणार, फक्त एक दिवस आणि त्यानंतर ती तर तुरुंगातच जाणार आहे, त्यामुळे फक्त एकच दिवस तुम्ही त्यांच्याबरोबर आनंदात राहा आणि आनंदात असल्याचे नाटक करा आणि त्यांच्याबरोबर नाचायला सुरुवात करा. तेव्हा सीमा नाचता नाचता थोडीशी बाजूला येते, आजीजवळ येऊन उभी राहते आणि हसते.
तेव्हा मात्र अक्षय पुन्हा रमाचे ऐकून डान्स करायला सुरुवात करतो आणि रेवा शेजारी येऊन डान्स करत असतो. तेव्हा मात्र आजी त्या दोघांना एकत्र डान्स करताना बघून खूप खुश होते आणि सीमाला म्हणते की हे बघ, अक्षय आणि रेवा एकमेकांच्या सोबत किती छान दिसतात, अगदी एकमेकांना शोभतात. तेव्हा सीमा ही एकटक पाहते आणि मनात म्हणते की लक्ष्मी नारायणाचा जोडा माझे रमा आणि अक्षय आहेत. तेव्हा रमा मात्र किचनमध्ये येते आणि खूप नाराज होऊन उभी असते. तेव्हा रमा मंगला मावशीचं लक्ष रमाकडे जातं, कारण रमाला किती वाईट वाटत असेल की ती सटवी अक्षय रावजींबरोबर डान्स करते म्हणून. तर मंगला मावशी घाईने रमाकडे येते आणि रमा काय झालं गं बाळा, काय इकडे येऊन उभी राहिलीस? तेव्हा रमा म्हणते की काही नाही, मला तहान लागली होती. तर मंगला मावशी म्हणते की मला कळत नाही का, ती सटवी अक्षय रावांबरोबर डान्स करते, ते तुला कसे आवडणार? थांब तू मला सांग मी काय करू की तिला अक्षय रावांपासून बाजूला होण्यासाठी मी तिचा पाय फ्रॅक्चर करू का? तिला बाजूला करण्यासाठी तिच्या पायाखाली काचेची बाटलीच फोडते, म्हणजे नक्की तिला काही करता येणार नाही. तेव्हा रमा म्हणते की नाही अहो मावशी, असं काही करायची गरज नाही. तेव्हा मंगला मावशी म्हणते की काय ग रमा, मला तर असे हात माझे सळसळ करतात की एक जावं आणि 2-3 तिच्या थोबाडीत ठेवून द्याव्यात. आणि अगोदर कशी आपल्या येथे नाचत नाचत यायची, तुला आठवते का ते सर्व? आणि काय म्हणायची की रमा माझी, रमा माझी बेस्ट फ्रेंड, रमा माझी बेस्ट फ्रेंड, आणि काय गाणं म्हणायची ती, आपली यारी जगात भारी. आणि रमा तुला एक गोष्ट सांगते की ही पोरगी मैत्री करण्याच्या लायकीची सुद्धा नाही. अगोदर कशी प्रेम आपुलकी सगळं काही दाखवायची, परंतु आता मात्र तुला ते प्रेम आणि पैसा सर्व काही मिळतं ते तिला नाही बघवत, त्यामुळे ही तुझी खरी मैत्रीण नाही. आणि ते म्हणतात ना, जगात जो काही खरा मित्र असतो तो दुःखात सुद्धा साथ देतो. हिच्याकडे बघ, हिच्याकडे आहे का काही दिसते का ते, हिला तर पूर्णपणे आनंद वाटतो. तेव्हा रमा ही मंगलमावशीला म्हणते की काय तुझी बडबड चालली मंगलमावशी, अगं शेवटच्या वेळेस काही आपल्याला प्रॉब्लेम नकोय, त्यामुळे जरा थोडा वेळ तरी शांत बस. तेव्हा मंगलमावशी म्हणते की नाही, मला काहीतरी करावेसे वाटते, तू सांग की नक्की मी काय करू. मंगलमावशी अगदी रागाने हे ते तोंड वाकडं करून रेवाकडे बोलत असतात. तेव्हा रमा म्हणते की मंगला मावशी काही करू नको, अगोदर तोंड असे व्यवस्थित कर. आणि मावशी तुला माझी मदतच करायची आहे ना, तर रेवाने माझं मंगळसूत्र चोरलेलं आहे, आपण तिच्या रूममध्ये जाऊयात आणि ते मंगळसूत्र शोधूयात. तेव्हा मंगला मावशी म्हणते की चल चल कुठे आहे, तर रमा म्हणते की वर, आणि लगेच त्या रेवाच्या रूममध्ये वर येतात. म्हणजे तेव्हा त्या दोघी रेवाच्या रूममध्ये आल्यानंतर रमा म्हणते की मावशी मी इकडे थांबते आणि बघते, तोपर्यंत तू शोध. तर मंगला मावशी सर्वत्र रूम शोधायला सुरुवात करते, बेड खाली बेडवर सर्वत्र शोधत असते आणि रमा सुद्धा शोधायला सुरुवात करते. आणि अचानक तेवढ्यात रेवा आत येते आणि रेवा म्हणते की ओ my God, तुम्ही माझ्या रूममध्ये काय करतात? म्हणजे बापरे, मंगळसूत्र शोधण्यासाठी तुम्ही माझ्या रूममध्ये आलात ना, आणि तुम्हाला मी इतकी मूर्ख वाटते का मंगळसूत्र येथे ठेवीन आणि बाहेर फिरण्यासाठी जाईल म्हणून.
काय गं रमा, मी तुझ्यासारखी इतकी मूर्ख आहे का? तेव्हा मंगलामावशी रागाने म्हणतात की मला माहिती आहे की तू मूर्ख नाही, पण त्यापेक्षा जास्त आहे. जर तू रमाचा दागिना घेतला असेल तो मुकाट्याने देऊन टाक. म्हणून मंगलमावशी खूपच चिडते. तेव्हा रमासुद्धा रेवाला म्हणते की हे बघ रेवा, तू माझं मंगळसूत्र गुपचूप देऊन टाक, अगदी शांतपणे, मी ते कुणासमोर सुद्धा येऊन देणार नाही. तेव्हा रेवा म्हणते की ठीक आहे, मला खूप वाईट वाटतं आणि तू इतकी म्हणतेस तर मी तुझं मंगळसूत्र देऊन टाकते. रेवा लगेच बाजूला जाते. तर मंगलमावशी रमाला म्हणते की हे बघ, तू तिच्यावर जास्त विश्वास ठेवू नको, बऱ्या बोलाने जर तिने मंगळसूत्र तर घेऊन टाक, नाहीतर आपण मग तिच्याकडून कसे काढायचे ते आपल्याला चांगलेच जमेल. तेव्हा रमा म्हणते की मावशी अहो मी तिला असे नाही सोडणार, आलेच मी. म्हणून रमा सुद्धा बाहेर रेवा मागे निघून जाते आणि रेवा ही रमाचं जे काही मंगळसूत्र आहे तर ती बाहेर घेऊन येते आणि एका ठिकाणी पूर्णपणे असा मातीचा चिखल तिने तयार केलेला असतो, त्यामध्ये पाणी वगैरे सर्व काही ठेवलेले असते, अगदी चिखल करून ठेवलेला असतो आणि ते मंगळसूत्र तिला त्यामध्ये टाकायचे असते आणि ते मंगळसूत्र अशी वर धरते. तेवढ्या तेथे रमा येते आणि रमाला बघून रेवा म्हणते की काय ग, तुला मंगळसूत्र हवे होते ना, मग घे ना. तर रमा ही हातातून घ्यायला लागणार तोच रेवा लगेच परत बाजूला करते आणि रमाला म्हणते की काय ग रमा, काय हे, माझी मेहंदी खराब होईल, व्यवस्थित घे ना ग, पुसून जाईल ती, त्यामुळे जरा व्यवस्थितच घे, असे मुद्दाम नाटक करायला सुरुवात करते. कारण रमाची तिला मुद्दाम ही उडवायची असते आणि ते मंगळसूत्र काही रमाच्या हाती लागून द्यायचे नसते. तेव्हा रमा पुन्हा तिच्या हातातून हिसकवायला लागते. तर रेवा म्हणते की अगं काय करतेस, अगं तुझी सुद्धा मेहंदी खराब होईल, त्यामुळे जरा व्यवस्थितच घे, एजी केअरफुल घे आता. तर पुन्हा ते मंगळसूत्र तिच्या समोर धरते. तेव्हा रमा घेण्यासाठी पुन्हा पुढे हात करते. तर रेवा मुद्दाम म्हणजे असे करता करता मुद्दाम लगेच ते मंगळसूत्र खाली चिखलात त्या याचं पाणी साठलेल्या खड्ड्यात टाकून देते. तेव्हा रमाला आणखीन राग येतो. तेव्हा रमा रागाने रेवाकडे पाहत असते. तर रेवा मुद्दाम म्हणते की सॉरी रमा, अगं मंगळसूत्र हे चिखलात पडले, कारण रेवाने तर ते मुद्दाम टाकून दिलेले असते आणि मुद्दाम ती रमाची उडवण्यासाठी हे सर्व करत असते. आणि रमा, तुला जर मंगळसूत्र हवं असेल तर तुला त्या चिखलात हात घालून ते मंगळसूत्र काढावे लागेल आणि तू तर हाताला मेहंदी लावलेली आहे, मग बघ की काय करायचे ते. कारण रेवाने मुद्दाम हे सर्व केलेले असते, कारण रमाच्या हातावर जी काही मेहंदी आहे ती तिला पुसायची असते. रेवा रमाला म्हणते की हे बघ, आता तू विचार कर की तुला मेहंदी ही तुझ्या हातावरची पुसायची की तुझं मंगळसूत्र, या दोन्हीपैकी तुला महत्त्वाचे काय आहे ते तू कर आता. रमा मात्र काहीच उत्तर देत नाही, अगदी शांत उभी असते. तर रेवा विचारते की काय ग, कसला विचार करतेस, तुला तर मंगळसूत्र हवं होतं, तू तर माझ्या किती मागे पुढे करत होती आणि आता the less तर फक्त चिखलातून तुला घेता येत नाही, मग काय विचार केला की मेहंदीच्या हाताने ते मंगळसूत्र घ्यायचे की नाही, की मेहंदी ही तशीच ठेवायची. रेवा म्हणते की खरंच किती विचार करते ग तू, अगं मला तर ह्या गोष्टींचा काही फरक पडत नाही आणि तू तर इतका विचार करतेस, कारण तुझं हे मंगळसूत्र एक्सपायर झालं, कारण अक्षयचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत आहे. आणि लगेच आपला हात तिच्या मागे येऊन तिला दाखवते. रमाला मात्र त्या रेवाचा राग तर आलेलाच असतो. तेव्हा रमा म्हणते की अगं रेवा, तुला इतका वेळ समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुझ्या काही लक्षात येत नाही, किती वेळेस मी तुला समजावून सांगितले तरी सुद्धा तू तेच तेच करते. अगं तू माझं मंगळसूत्र ह्या चिखलात तर फेकलं हे खरं, परंतु आता मात्र ते बाहेर काढण्यासाठी माझे हात नाही तर तुझे हात ते मंगळसूत्र काढून देण्यासाठी बरबडावे लागतील. तेव्हा रमा सुद्धा हुशार असते आणि रमा तर ही रेवाकडूनच ते मंगळसूत्र चिखलातून काढून घेणार असते आणि आता ते काढताना रेवाच्या हातावरची ही सर्व मेहंदी पुसून जाणार असते. त्यासाठी रमाचा सुद्धा एक छान प्लॅन होतो. तेव्हा रेवा विचारते की काय ग, नक्की तुला असे काय म्हणायचे, कारण माझे हात ते चिखलात बरबडावे लागतील म्हणजे नेमकं काय, तुला काय असं करायचं? तेव्हा रमा तिला लगेच धमकावते की अगं जर तुला यांचं आणि तुझं लग्न जर व्हायचे असेल आणि त्यात कोणतंही विघ्न आणायचे नसेल तर मात्र ते मंगळसूत्र तू तुझ्या हाताने या चिखलातून मला काढून दे. तेव्हा रेवा म्हणते की अगं तुला तरी कळते का तू नेमकं काय बोलतेस ते, कारण रेवाला अजून तर काही समजलेले नसते. तर रमा म्हणते की अगं मला तर चांगले कळते, परंतु तुला मात्र अजून ते लक्षात नाही आलं की मी काय बोलते ते. मी काय सांगितले तुला की ज्या हाताने तू मंगळसूत्र माझे चिखलात फेकून the less त्याच हाताने मला ते मंगळसूत्र काढून दे, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता जाऊन यांना सर्व काही खरं सांगेल की मी त्यांची बायको आहे म्हणून. तेव्हा रेवाच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजता रमा खूप छान प्रकारे रेवाकडे बघत असते आणि पग आता ठरव की काय करायचे ते तुलाच ठरवायचे, मंगळसूत्र काढून द्यायचे की मी त्यांच्याकडे जाऊ म्हणून. त्यामुळे आता तुझे तूच ठरव, तुला तुझे लग्न महत्त्वाचे आहे की तुझी मेहंदी. तेव्हा रेवा आपल्या हातातील मेहंदीकडे बघत असते आणि त्यामध्ये आता जेव्हा ती मंगळसूत्र काढायला जाईल तर त्यात जे काही अक्षयचं नाव आहे ते तर पुसलं जाईल, कारण अजून मेहंदी पूर्णपणे वाळलेली नसते. रेवा तर विचारतच पडते की आता नक्की काय करू आणि जर हिचे हे मंगळसूत्र मी काढून दिले नाही तर ही नक्की अक्षयला सर्व काही खरं सांगेल, मग आता अक्षयबरोबर आपले लग्न होणार नाही आणि अक्षयला सर्व काही आठवेल. रेवाला या भीतीने खूप टेन्शन येते. तेव्हा रमा ही रेवाला तो हात दाखवते तिचा आणि अक्षयच्या त्या मेहंदीचं नाव. तेव्हा रमा म्हणते की हे बघ, तुला तर असं वाटेल असेल की मी जे काही सांगेल त्यावर त्यांचा विश्वास बसणार नाही, पण असे होणार नाही आणि त्यासाठी हे मंगळसूत्र फक्त एकमेव पुरावा माझ्याकडे नाही, माझ्याकडे यांचे आणि माझे खूप काही असे फोटोज आहे, यांच्या आणि माझे माझ्या यांच्या फॅमिलीबरोबर सुद्धा फोटोज आहे आणि त्यांच्या फॅमिलीबरोबर सुद्धा आमच्या दोघांचे फोटो आहे आणि जर हे सर्व फोटो मी त्यांना दाखवले तर सर्व काही गणितच तुझे बदलेन आणि त्याशिवाय यांनी मला जे काही मेसेजेस केलेले आहे आणि मी त्यांना केलेले मेसेज आहे हे जर त्यांनी बघितले तर त्यांच्या मनामध्ये खूप काही असे प्रश्न निर्माण होतील, अख्खं चक्र फिरू शकतं. त्यामुळे तूच आता विचार कर की तुला काय करायचे, ते मंगळसूत्र काढून द्यायचे की नाही, की मी अक्षयला रावांना सर्व काही सांगू की नको. रेवाला तर खूप टेन्शन येतं आणि रेवासमोर दुसरा कोणताही पर्याय नसतो. रेवा अगदी शांत उभी असते. तर रमा पुन्हा म्हणते की मंगळसूत्र दे आणि रेवा लगेच नाईलाजाने शेवटी खाली वागते आणि खाली बसून ते मंगळसूत्र त्या चिखलात शोधत असते. परंतु चिखलात हात घालू की नको त्याचा अगोदर विचार करते. तर रमा तिला म्हणते की अगं आवर आवर, एकतर मला खूप काम आहे आणि काढते मंगळसूत्र परत बाहेर. तेव्हा रेवाला असं वाटतं की काय करू, चिखलात हात घालू की नको, हात घालू की नको, म्हणून मागे पुढे तो हात करत असते. तेव्हा लगेच रमा म्हणते की अगं थांब, अगं मी काय म्हणाले होते तुला, कारण रेवा ही दुसऱ्या हाताने ते मंगळसूत्र घ्यायला सुरुवात करते. परंतु रमा काही कमी नसते. रमा म्हणते की अगं ज्या हाताने तू हे मंगळसूत्र फेकलेस ना त्याच हाताने मला परत ते मंगळसूत्र काढून दे, दुसऱ्या हाताने नकोय. आणि मंगळसूत्र फेकताना आणि देताना तुझा हात कोणता होता? रेवा आपल्या हाताकडेच एकटक बघत असते, कारण तो मेहंदीचा हात असतो. रमा म्हणते की अगं पटकन पटकन. रेवा मात्र आता आपल्या मेहंदीच्या हाताकडेच बघत असते आणि शेवटी रेवाकडून रमा ही ते चिखलातून मंगळसूत्र काढूनच घेते. रेवाला लवकर ते सापडत नाही, परंतु रेवा त्यामध्ये ते मंगळसूत्र काढते आणि रेवाचे मेहंदीचे हात पूर्णपणे चिखलाने भरतात आणि रेवाच्या हातावरील ती मेहंदी आहे, अक्षयचं नाव आहे, ते सर्व पुसून जाते आणि रेवा ही परत ते चिखलाने भरलेलं मंगळसूत्र रमासमोर धरते आणि रमा तिच्या हातातून ते मंगळसूत्र घेते आणि तिच्याच ओढणीमध्ये टाकते आणि त्यावरील सर्व काही चिखल ती तिच्याच ओढणीने पुसून घेते आणि रमा आणि अक्षयचं जे काही नाव त्या मंगळसूत्रात असतं तर ते व्यवस्थित साफ करते आणि रेवाला खूप छान असे उत्तर देते की अगं नाव हे मेहंदीवर असू नये तर नाव हे मेहंदीवर न असता हातांच्या रेषावर असावे लागते. तेव्हा मात्र रेवाचा अगदी जळफळाट होतो आणि ती आपल्या हाताकडे एकटक बघत असते आणि इतका चेहरा तिचा पाहण्यासारखा होतो की अगदी पूर्णपणे हिरमुसून जाते, कारण तिच्या हातावरचं ते नावसुद्धा पुसून गेलेलं असतं. आणि रमा तर खूप छान तोऱ्यामध्ये असते, कारण रेवाची तिने पूर्णपणे जिरवलेली असते. तिच्या हातावरचं जे काही अक्षयचं नाव आहे ते तर पुसून काढलेलीच असते, परंतु आपलं रमा आणि अक्षय नावाचं मंगळसूत्र तिच्याच हाताने परत तिने चलाखीने मिळवलेले असते. रेवाचा मात्र आता काहीही बोलण्यासाठी असा तिला वाव राहत नाही, अगदी शांत असते, कारण आपल्या हाताच्या मेहंदीकडेच एकटक बघत असते. तेव्हा हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अस्मिता हात जोडून अक्षयला म्हणत असतो की अरे मेहंदी झाली, हळद झाली आणि संगीत सुद्धा झाली, त्यामुळे मी तुझ्यासमोर हात जोडतो. अरे बाबा असे किती दिवस अजून माझं लग्न लावू नको, इतकं फक्त बास. रमा त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा अक्षय लगेच म्हणतो की अरे बाबा मी कसलं तुझं लग्न त्या रमाशी लावेल म्हणून, वेडा आहेस का अस्मित तू? अरे फक्त उद्याचा दिवस उजळून दे, मग आपल्याला हवं ते आपण करणार आहोत आणि जे आपल्याला पाहिजे ते घडेल म्हणजे घडेलच. त्यानंतर इकडे अभि आणि मयुरी या दोघांनी सुद्धा एक प्लॅन केलेला असतो की उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि उद्या लग्न लागण्याच्या अगोदर आपलं काम मात्र पूर्ण करायचे, आपल्याला ते करायचे म्हणजे करायचेच, कारण रेवाला त्यांना गायब करायचे असते. तेव्हा आता यांचा कोणता प्लॅन सक्सेस होतो. तेव्हा मयुरी अगदी खुश होऊन अभिला म्हणते की अरे आपला प्लॅन नक्की सक्सेस होणार आहे, अभि तू टेन्शन घेऊ नको आणि काळजीसुद्धा करू नको, जे काही आपण करणार आहोत रेवा आणि तुला परत एकत्र आपण आणणार आहोत ते नक्की सक्सेस होईल. परंतु इकडे रमा आणि अक्षयने जो काही प्लॅन केलेला असतो की रमा आणि अक्षयला लग्न करायचे असते आणि रेवाची पूर्णपणे सत्य सर्वांसमोर आणून तिचं लग्न मोडून तिची शेवटी जी काही बदनामी होणार असते तर ती करायची असते आणि रेवाला पोलिसांच्या ताब्यात त्यांना द्यायचे असते. तेव्हा आता काय नेमकं घडेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.